गोळ्या झाडल्या आणि महाराष्ट्राचा विवेक कोसळला. वीस ऑगस्ट दोन हजार तेरा पुणे येथील सकाळी सात वीस वाजता ओंकारेश्वर मंदिराजवळील महर्षी विठ्ठल रामजी शिंदे पुलावर एक पासष्ट वर्षीय पुरुष नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉक करत होता. अचानक एक मोटरसायकल वेगाने आली. त्यावर दोन अज्ञात व्यक्ती बसले होते. काही सेकंदाचा अवधी आणि चार गोळ्यांचा कडकडाट. दोन डोक्यात, दोन छातीवर. रक्ताच्या थारोळ्यात तो बुद्धिवादी, विज्ञाननिष्ठ समाजसुधारक कोसळला. डॉक्टर narendra dabholkar यांची निरपराध पण नियोजित हत्या झाली. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. महाराष्ट्राच्या सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीतील अग्रणी व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर narendra dabholkar. त्यांनी आपले संपूर्ण जीवन विज्ञाननिष्ठ विचार आणि अंधश्रद्धा निर्मूलनासाठी वाहून घेतले. लोकांना विवेक बुद्धीने विचार करण्याची प्रेरणा देणारे आणि जादूटोणा, ढोंगी बाबांच्या फसवणुकींविरुद्ध आवाज उठवणारे दाभोळकर अनेकांच्या रोषाचे धनी बनले होते. वीस ऑगस्ट दोन हजार तेरा हा दिवस महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारांसाठी काळा दिवस ठरला, कारण त्याच दिवशी पुण्यात डॉक्टर narendra dabholkar यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. डॉक्टर narendra dabholkar यांनी एकोणावीसशे एकोणनव्वद मध्ये महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती एम ए एन एस ची स्थापना केली. त्यांनी विविध धार्मिक अंधश्रद्धा, चमत्कारांच्या अफवा, भोंदूबाबांच्या फसव्या चाळ्यांविरुद्ध आंदोलन छेडले. त्यांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन कायदा लागू करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रचार केला. हा कायदा लागू झाला तर अंधश्रद्धेवर आधारित व्यवसाय करणाऱ्यांना मोठा फटका बसेल हे ओळखून अनेक कट्टरपंथी संघटना त्यांच्या विरोधात उभा राहिल्या. वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी सकाळी सात वीस वाजता पुण्यातील ओंकारेश्वर मंदिराजवळील महर्षी विठ्ठल रामजी शिंदे पुलावर दाभोळकर नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकसाठी निघाले होते. त्याचवेळी दोन अज्ञात मारेकरी मोटरसायकलवरून आले आणि जवळून त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. दोन गोळ्या त्यांच्या डोक्यात आणि दोन छातीवर लागल्या आणि ते जागच्या जागीच कोसळले. हा हल्ला इतका अचूक आणि वेगवान होता की आजूबाजूला असलेल्या लोकांना समजायच्या आत मारेकरी पसार झाले. या क्रूर हत्येची बातमी काही क्षणातच महाराष्ट्रभर पसरली. महाराष्ट्रातील पुरोगामी, बुद्धिवादी आणि समाजसुधारक गटांनी संताप व्यक्त केला. मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिकसह संपूर्ण राज्यभर निषेध मोर्चे निघाले. जनतेने सरकारवर दबाव टाकून अंधश्रद्धा निर्मूलन कायदा त्वरित लागू करण्याची मागणी केली. शेवटी सरकारला हा कायदा मंजूर करावा लागला, जो पुढे जाऊन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन आणि जादूटोणा विरुद्ध कायदा दोन हजार तेरा म्हणून अस्तित्वात आला. पुणे पोलिसांनी या हत्येच्या तपासाला सुरुवात केली, परंतु काही वर्षांपर्यंत मारेकरी सापडलेच नाही.
त्यामुळे प्रकरण सीबीआयकडे सोपवण्यात आले. तपासादरम्यान गौरी लंकेश आणि एम एम कलबुर्गी यांच्या हत्येशी मिळतीजुळती कार्यपद्धती दिसून आली, ज्यामुळे तपास अधिक गहन झाला. अखेर दोन हजार अठरा मध्ये सीबीआयने सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना अटक केली आणि त्यांनी हत्या केल्याची कबुली दिली. या प्रकरणाच्या तपासात सनातन संस्था आणि हिंदू जनजागृती समितीच्या काही सदस्यांची भूमिका संशयास्पद आढळली. हत्येचे मुख्य सूत्रधार डॉक्टर वीरेंद्र तावडे यांना दोन हजार सोळा मध्ये अटक झाली. पुढील चौकशीत शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांनी गोळ्या झाडल्याचे उघड झाले. दोघांनी मिळून अचूक बंदुकीचा वापर करून दाभोळकर याचा खून केला. सहा वर्षाच्या प्रदीर्घ तपासानंतर दोन हजार एकवीस मध्ये सीबीआयने आरोपींविरुद्ध न्यायालयात आरोपपत्र दाखल केले. दोन हजार तेवीस मध्ये पुणे विशेष सत्र न्यायालयाने शरद कळसकर आणि सचिन अंदुरे यांना दोषी ठरवून जन्मठेपची शिक्षा सुनावली. तथापि डॉक्टर वीरेंद्र तावडे, विक्रम भावे आणि संजीव पुनाळेकर यांना सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्त करण्यात आले. यामुळे दाभोळकर समर्थक आणि त्यांच्या कुटुंबियांमध्ये नाराजी पसरली. या हत्येने संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडले. एक प्रबोधनकारक, वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचारक आणि खऱ्या अर्थाने समाज सुधारक असलेल्या व्यक्तीला विचारांमुळे मारले गेले. हे महाराष्ट्राच्या पुरोगामी परंपरेसाठी काळजीचे कारण ठरले. अनेक सामाजिक चळवळींनी या प्रकरणावर आवाज उठवला आणि विचार स्वातंत्र्यांच्या सुरक्षिततेसाठी कठोर कायदे करण्याची मागणी केली. आजही डॉक्टर narendra dabholkar यांचे विचार महाराष्ट्राच्या सामाजिक सुधारणांमध्ये प्रेरणादायी ठरत आहेत. अंधश्रद्धेविरुद्धच्या लढ्यातील त्यांचे बलिदान व्यर्थ गेले नाही. त्यांच्यामुळे अंधश्रद्धा निर्मूलन कायदा अस्तित्वात आला आणि अनेक युवक विज्ञाननिष्ठ विचारांचा स्वीकार करत आहेत. त्यांच्या हत्येमुळे विचारधारांच्या संघर्षाचा काळा चेहरा पुढे आला, पण त्यांच्यामुळे समाज प्रबोधनाच्या चळवळीला नवा वेगही आला. डॉक्टर narendra dabholkar यांच्या हत्येने महाराष्ट्राला एक धडा शिकवला. सत्य आणि विज्ञानाच्या मार्गावर चालणाऱ्यांना अडविण्यासाठी कट्टर प्रवृत्ती कोणत्याही थराला जाऊ शकतात, पण त्यांची हत्या ही त्यांच्या विचारधारा संपवू शकली नाही. आजही त्यांच्या कार्याची मशाल नव्या पिढीने उचलली आहे आणि अंधश्रद्धेविरुद्धचा लढा सुरूच आहे. अशाच रहस्यमय क्राईम स्टोरीजसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.